नमस्कार. गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण सातारा नगर परिषदेमध्ये ज्यांनी नगराध्यक्षपदासाठी आपली अपक्ष म्हणून दावेदारी सिद्ध केलेली आहे असे निवृत्त शिक्षक सुधीर विसापुरे सर आज आपल्या गुरुच्या गप्पामध्ये सहभागी झाले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सातारकर म्हणून नगराध्यक्षपद म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुमचं नेमकं व्हिजन काय आहे सर?
सातारा शहर हे स्वच्छ आहे, तसं ते निरोगी पण असलं पाहिजे.
हां.
निरोगी असण्याला एवढं निसर्गाच्या कुशीमध्ये, डोंगराच्या कुशीमध्ये सातारा नगरी वसलेली आहे आणि पेन्शन किंवा सेवानिवृत्तीनंतर आपण या ठिकाणी विराजमान होतो आणि पुढचे दिवस खऱ्या अर्थानं आनंदानं घालवतो. आपल्याला सातारा शहर हे सगळ्या अर्थाने शिक्षणाने आणि त्याचप्रमाणे खरं तर पाहिलं तर या बाजारपेठेने भरलेलं असे आपल्याला दिसतंय. आणि आज सातारा तसा पाहिला तर सर्वोच्च म्हणजे इतिहासानं जर वर्णन केलं तर आज इतिहास जगामध्ये प्रसिद्ध आहे आपल्या साताऱ्याचा. तो साताऱ्याचा इतिहास सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा रिपीट करून नव्या पिढीला शिकवला गेला पाहिजे.
हम्म.
मी शिक्षक आहे, त्यामुळे मला जे हे जाणवतंय त्यासाठी खरं तर मी नगराध्यक्ष पदासाठी आलेलो आहे खरं.
हम्म.
आणि मला असं वाटतं की मी त्या गोष्टी करणार आहे.
सातारकर म्हणून कोणत्या समस्या तुम्हाला प्रामुख्यानं जाणवतात?
आज तुमच्या लक्षात आलं का, सातारा सिटी ही फार कमी जागेमध्ये वसलेली आहे आणि डोंगर पायऱ्या पायऱ्यांनी आहे. त्यामुळे प्रगती करताना अडचणी काय येतात तर सातारचे रस्ते रुंद नाहीत, त्यामुळे पार्किंगची अडचण येते, हे तुमच्या लक्षात येत असेल.
हम्म. हम्म. हो.
आणि ही पार्किंगची रचना जर आपण चांगल्या पद्धतीने केली तर ज्येष्ठ नागरिक सुद्धा त्या रस्त्यावरती रहदारी करताना किंवा लहान मुलं रहदारी करताना सुरक्षितपणे जायला आली पाहिजेत.
हम्म.
या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा विषय आहे. छोट्या बाजारपेठा नाही आहेत, बाजारपेठा व्यावहारिकदृष्ट्या फार मोठ्या आहेत, पण जागा अरुंद असल्यामुळे आपल्याला गर्दी जाणवते आणि गर्दीमध्ये खरं तर ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे.
हम्म.
तुम्हाला जर पाहिलं तर या सगळ्या शहरामध्ये पुरुषांसाठी टॉयलेट आहे पण स्त्रियांसाठी नाही आहे. का तो घटक समाजामधला किती महत्त्वाचा आहे, घरामध्ये महत्त्वाचा आहे, समाजातही महत्त्वाचा आहे, तर त्याही स्त्री या घटकाचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
हम्म.
कारण यांच्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने ज्या ठिकाणी स्वच्छतागृह आहे ते अनेक ठिकाणी झाली पाहिजेत, केवळ एका ठिकाणी करून चालणार नाहीत. त्यामुळे ह्या गरजा मूलभूत आहेत, त्या केल्या पाहिजेत.
सातारच्या नगराध्यक्षपदाच्या अनुषंगानं जी मूलभूत कर्तव्य आहेत आणि जे काही हक्क आहेत आणि जे काही अधिकार आहेत याचं दायित्व खरं तर सातारचा प्रथम नागरिक म्हणून नगराध्यक्षपदाकडं असतं. तुम्हाला काय वाटतंय की आत्तापर्यंतच्या कार्यकाळामध्ये काय नेमक्या गोष्टी घडत आलेल्या आहेत किंवा काय घडायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
जर नगराचा तुम्हाला विस्तार करायचा आहे, नगरपालिकेपासून महानगरपालिका करायची तर नवीन रचना करणार आहात तुम्ही नगराची. नवीन रचना ज्यावेळेला नगराची करताना त्यावेळेला शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये ज्या सोयी आहेत त्या सोयी प्रामुख्याने आपल्या नगररचनेमध्ये प्रामुख्याने आल्या पाहिजेत, त्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. उदाहरणार्थ आपण जर विचार केला, जो हद्दवाढीचा जो विषय आहे आणि हद्दवाढीचं शेवटचं जे टोक असेल तुमचं, त्या शेवटच्या टोकामध्ये तरी मुलांना शाळा चांगल्या दिल्या पाहिजेत, मैदानं चांगली दिली पाहिजेत, आरोग्यासाठी व्यायामशाळा तिकडे चांगल्या दिल्या पाहिजेत, बागा चांगल्या दिल्या पाहिजेत.
हं. हं.
आणि हे सगळं करत असताना गटारांची, अंडर गटारांची ग्राउंड, अंडर गटार करताना सुद्धा चांगले इंजिनियर देऊन त्याची आउटलेट सुद्धा चांगलं झालं पाहिजे, पाण्याच्या सोयी चांगल्या झाल्या, मूलभूत गरजा आहेत काय माणसाच्या, इकडे लक्ष नाही आजपर्यंत.
हं. हं.
मी खेदानं म्हणायची वेळ आलेली आहे. शाळेमध्ये जशी मुलांना मूलभूत गरजा आपण पुरवतो आणि मुलगा शिक्षणाने सक्षम होतो, तसं समाजामध्ये पण मूलभूत गरजा, अन्न वस्त्र निवारा जसं आहे कुटुंबाची गरज, तशी शहराची गरज आहे की रस्ता, पाणी आणि लाईट याच्यावर प्रामुख्याने आपले लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं.
आपण काय करतोय, फक्त महत्वाचे जे रस्ते आहेत ते फक्त चकचक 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 सुंदर केलेत, लाईटीतले केलेत, बाकीच्या आडबाजूला दिवे पण नाही आहेत. ते दिवे प्रामुख्याने लावण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही
खरं तर सातारा राजधानीमध्ये दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालं. दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं पहिल्यांदाच दोन्ही नेत्यांना पक्षचिन्हावरती लढायला सांगितलं. पारंपरिक लढती ह्या सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी हे आपण पाहत आलेलो आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येनं उमेदवारांची संख्या यावर्षीच्या पहिल्यांदाच इतकी मोठी संख्या आहे आणि त्याच्यामध्ये आपण नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. काय वाटतं तुम्हाला की या स्पर्धेमध्ये, म्हणजे ही एक स्पर्धाच आहे निवडणुकीच्या रणधुमाळीची, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे आपल्या शहराला दोन राजे आहेत किंवा राजघराणं आहे, हे भाग्य इतर कुठल्याही महानगराला नाही आहे. पुण्यासारखं जरी महानगर घ्या, मुंबईचं महानगर घ्या, पण आज जाणता राजा, राजासारखं मन, मनासारखा राजा इथे असताना आजपर्यंतची जी प्रगती झालेली आहे ते आपल्याला शोभेलाशी झाली. पण सातत्याने ती होईलच असं नाही. पक्षाचं वारं, पक्षाची ताकद, पक्षामधनं आलेले कार्यकर्ते, ही ताकद मोठी आहे. पण मला असं वाटतंय की मी या ठिकाणी अपक्ष जो फॉर्म भरलेला आहे, अपक्ष म्हणजे पक्ष नसलेला पण जनमानसामध्ये तो एक सगळ्यांना एकत्र घेऊन काम करणारा जो विषय आहे तो माझ्या ताकदीने आहे. मी कोणाच्या पक्षाच्या विरोधात नाही, राजकारणाच्या विरोधात नाही आहे. जे चाललंय त्याच्याबरोबर या लोकांचे आशीर्वाद घेऊन आपल्याला हे अपक्ष म्हणून नगराध्यक्षाचं काम करणार आहे आणि यासाठी खरं तर मी प्रगती करण्यासाठी उतरलेलो आहे.
तर काय म्हणून लोकांच्या समोर आत्ता जात आहात?
आता विषय असा आहे की मुलांना शिक्षण दिली आई वडिलांनी, शिक्षकांनी, शिक्षण संस्थेनी, मोठमोठ्या संस्थेने दिले, त्यांना उद्योगधंदे कुठे आहेत?
हं.
त्या उद्योगधंद्याचा आपण व्यवस्था केली पाहिजे आणि हे उद्योगधंदे साताऱ्यामध्ये निर्माण झाले पाहिजेत.
हं.
नगरपालिका म्हणून, नगराध्यक्ष म्हणून राज्य सरकारकडनं छोटे मोठे उद्योग आणण्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी नगराध्यक्ष या नात्याने केला पाहिजे.
हं.
लोकांना ग्रामीण भाग, ह्या सातारा शहर ग्रामीण भागाने जोडलेला आहे.
हं, हं.
ग्रामीण भागातल्या उद्योग काय येतो, आता शेतात तरी काय पिकतंय का? तिथे जर पाहिलं तर उत्पन्नाचं साधन नाही, तो शहराकडे येतो. तर शहराकडे आपण त्याला उद्योगाला त्याला हात दिला पाहिजे आणि त्याला सक्षम केलं पाहिजे. हे प्रामुख्याने माझं या ठिकाणचं व्हिजन आहे. लोकांचा विश्वास नगराध्यक्षावर असतो. स्थानिक स्वराज्य जरी असलं तरी सुद्धा स्थानिक स्वराज्यामध्ये छोटे छोटे उद्योग आहेत. आज कामगार वर्ग तिथे आपल्याला राजवाड्यावरती इकडे तिकडे हातमजुरीवरती काम करायला सकाळी 9, 9:30ला हजार एक लोक उद्योगधंद्यासाठी येतात. ही लोक काय येतात, ह्यांना उद्योग काय दिला पाहिजे स्थानिक पातळीवरती, हा तरी अधिकार आपला आहे, तो अधिकार मी वापरणार आहे.
हं. हं.
छोट्या मोठ्या दूध, छोटे आजूबाजूची भाजी मंडई विक्री करणारे शेतकरी येतात, त्या शेतकऱ्यांना लाखाचे मालक असतात, पण इथं रस्त्यावर बसावं लागतं. कुणीही त्याची गाडी टपरी म्हणजे माल उचलतो आणि नगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकून लगेच तो वाटेत बसला, वाहतुकीला अडचण होते, त्याला बाजारपेठ नको द्यायला नको का?
हं.
ती बाजारपेठ मी उपलब्ध करून देणार आहे. मग जी हद्दवाढीमध्ये जी जागा आलेली आहे ती किमान त्यांना द्या ना. ते कुठं म्हणलेत आम्हाला याच ठिकाणी द्या म्हणून,
हं. म्हणजे सातारा शहरामध्ये जी बजबजपुरी तयार झालेली आहे, तर ती करण्यासाठीचा तुमचा प्रयत्न राहणार आहे.
ती बाहेर घ्या.
सातारा शहरामध्ये महत्त्वपूर्ण समस्या आहे जी त्या अनुषंगानं काय
मी असं म्हणेन, वर्षानुवर्ष नाही तर सातारा उभा राहिल्यापासून पार्किंगची समस्या आहे. लोकसंख्या वाढली, पार्किंगची समस्या वाढली. पार्किंग जर थोडंसं एक 15-10 मिनिटाच्या अंतरावरती नगरपालिकेची जी जागा असेल, मोकळ्या जागेमध्ये पार्किंग द्या ना शहराला. आता पुण्यासारख्या शहरामध्ये पार्किंग कुठे प्रत्येकाला बाजूलाच दिलेलं आहे नगरपालिकेने.
हं.
कमी जास्त भाडेतत्वावर तुम्ही जागा द्या ना लोकांना. इथं गर्दीमध्ये जे गाड्या लावतात त्यांच्या ज्या वाहतुकीला अडचणी निर्माण करतात, एकही राजपथावरती गाडी उभी राहणार नाही, पण मोकळ्या जागेमध्ये पार्किंगसाठी त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी.
हं.
नगरपालिकेने त्याचे मिनिमम 5 रुपये भाडं घ्यावं. ते उत्पन्नाचं साधन म्हणून नाहीये, ते जागा वापरल्याचं साधन आहे.
हं.
नगरपालिकेला उत्पन्न भरपूर मिळतंय, पण पार्किंगची सोय टू व्हीलर असेल, फोर व्हीलर. आता तुम्ही पाहिलं राजवाड्याच्या ठिकाणी गर्दीचा स्पॉट आहे, नाक्यावर गर्दीचा स्पॉट आहे, पण तिथं पार्किंगची सोय नाही.
हं.
ती पार्किंगची सोय थोडंसं शिवाजी सर्कलच्या खालच्या बाजूला जर करून देता आली तर तेवढं माणूस मार्केटमध्ये चालू शकतो.
हं.
म्हणजे खालचा बॉम्बे रेस्टॉरंटपासून जो आलेला वर्ग आहे तो तिथं स्टॉप होईल.
हं. हं.
तिथून छोट्या मोठ्या त्यांनी रिक्षांसारख्या सोयींना उपलब्ध करून द्याव्यात. म्हणजे लोक तिथून जर त्यांना राजवाड्यावर खरेदीला यायचं असेल तर तेवढ्या मिनिमम भाड्यामध्ये येऊ शकतील. असं काहीतरी आपण नगराध्यक्ष या नात्यानं करणं मला आवश्यकता वाटते.
आता सातारा शहरामध्ये वाहतुकीच्या निमित्तानं नेहमीच कोंडीचा प्रश्न निर्माण होतो आणि याचं कारण वेळोवेळी असं सांगितलं जातं नागरिकांकडून की संख्या खूप आहे, वाढतं नागरिकीकरण आहे.
हो,
अतिक्रमणांचा मुद्दा सातारा शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि तिथं कुठंतरी राजकीय वरदहस्त असल्याचं पण बोललं जातं आणि अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना काम करताना अडथळे येतात आणि ह्यामुळं काय होतं की साताऱ्याची नागरिकांच्या गैरसोयीला सामना जातो. या अनुषंगाने काय सांगाल आपण?
एक तर वाहतुकीची यंत्रणा व्यवस्थित आखणी केली पाहिजे एक, आणि कुठेही राजपथावर असो किंवा गर्दीच्या ठिकाणी गाडी लावलेली असेल, त्यांनी मेन रस्त्यात लावली तर ठीक आहे, पण साईडला लावली की लगेच क्रेन येते, त्या माणसाची खरेदीकडे लक्ष असतं, त्याचं वयोमान पाहिलं जात नाही आणि उचलताना मात्र आपण अशा पद्धतीने उचलतो की एखाद्या जनावरावर जशी झेप घालावी त्या पद्धतीने ती क्रेनमधली तरुण मुलं येतात, ज्येष्ठ नागरिक पळत पळत येतात, त्यांना वयोमानानुसार आजार पण असतात. तर कोणतीही गाडी उचलली जाणार नाही, पण ती शिस्तीमध्ये लावली जाईल, त्याला वेगळ्या पद्धतीने पार्किंग करून दिलं जाईल. हे नियोजन मात्र प्रथम नागरिक या नात्यानं ते आपलं करणं.
नगराध्यक्ष पदाचं जे काही गरिमा राखणं गरजेचं आहे, ती कशी राखली जावी असं तुम्हाला वाटतं?
खरं तर नगराध्यक्ष या नात्यानं विचार केला आपण तर नगराध्यक्ष हा सगळ्यांची काळजी घेणारा असतो. तुम्ही पहा, ज्येष्ठ नागरिक जरी रस्ते कुणीही असू द्यात, रस्त्यावर फिरताना मोकाट कुत्री दिसतात, अंगावर येतात, ते मोकाट कुत्र्यांचं सुद्धा आपल्याला नियोजन करावं लागेल. आता खऱ्या अर्थाने हे सगळे मोकाट कुत्रे मारायचे तर नाहीत, प्राण्यांवर दया करायची, त्यांना पकडावं, त्यांना एक पिंजरा द्यावा, त्याचं खायचं प्यायची व्यवस्था नगराच्या टॅक्समधनंच करावी आणि तिथे एक कामगार नेमावा, कारण प्राण्यांना मारायचं नाही तर त्याला त्या पद्धतीने त्या पिंजऱ्यामध्ये ठेवावं ना. पण हे जे काय फिरतात आणि जीवाच्या आकांक्षाने जो नागरिक भयभीत होतो, जनावर मोकार जनावर कुठल्या ज्या ह्याच्यानं फिरतात, ती का फिरतात, त्यांना माळ रानावरती चरायला परवानगी द्यावी ना, तशी तिकडे चरत असतील तर. इकडे गावात एकही जनावर येऊ नये, कारण आपण पाहतोय वळूसारखा प्रकार येतो, गाया येतात, धडकतात, बिबट्या सुद्धा सातारमध्ये यायला लागला.
बिबट्या सुद्धा आता सातारा शहरात यायला लागला.
सुरक्षितता कुठे आहे? ते सुरक्षिततेसाठी एक कर्मचारी वर्ग किंवा एक ठराविक पथक फिरलं गेलं पाहिजे.
स्वच्छ सातारा सुंदर सातारा असं नगर परिषदेच्या घंटागाड्या प्रत्येक प्रभागात जातात, त्याचं गीत वाजलं जातं, पण प्रत्यक्षात कचरा या गंभीर समस्येचा निपटारा कुठं होत नाही.
निपटारा आता त्याचा विषय असा आहे गुरु, एक तर तुम्ही त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने जसं मध्ये जो लवकर नगरपालिका टॅक्स भरेल त्याला एक 5% तुम्ही सूट ठेवली होती. प्रत्येकाच्या दारामध्ये झाड लावावं, त्याचं संगोपन करावं आणि 3 वर्षानं तो जर कर्मचारी 3-3 वर्षाने ज्यावेळी बिल भरतो किंवा रेग्युलर भरत असेल पण 3 वर्षाने त्याला 10% सूट द्यावी, कारण तुम्ही ते झाड लावलेलं आहे, त्याचा फोटोग्राफ नगरात म्हणजे कर विभागाला दाखवावा आणि ते झाड जेव्हा मोठं होईल कायमस्वरूपी 3-3 वर्षाच्या गॅपने त्याला 10-10% सूट द्यावी. मग पहा, 4 पैसे वाचतात म्हणलं की माणूस आपुलकीनं प्रेमानं एखादं नियोजनपूर्वक काम करत असतो. तसं घंटागाडीचं सुद्धा जे अपार्टमेंट, जे घर, जिथं जे नगर किंवा जे वार्ड स्वच्छ आहे त्याला एखादी कधीतरी तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या लोकांसाठी एक प्रबोधनकार किंवा एक चांगलं सूट देण्यात यावी ना, जेव्हा सूट मिळते ना तेव्हा तो माणूस काम करतो.
सातारा शहराच्या एकूणच वाहतूक आणि दळणवळणाच्या अनुषंगानं तुमची नेमकी भूमिका काय आहे किंवा तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
आता तुम्ही बघा, सातारा शहर हे 3 रस्त्याने गुंफलेलं आहे. एक वरचा रस्ता अदालतवाडा, एक मेन रस्ता राजवाड्यापासला आणि एक खालचा बाजारपेठेचा रस्ता, तो सगळा स्टँडकडेच जातोय. पण कुठेही वाहतुकीचं नियोजन नीट नाही आहे. म्हणजे बोगद्याकडनं आलेले पाहिले तर आपल्याला समर्थ मंदिरच्या तिथे गर्दी जाणवते, तिथून पुढं आलं की पोवई नाक्याच्या नगरपालिकेच्या तिथं गर्दी जाणवते, खालून जर चुकून माणूस आला तर मोती चौकात गर्दी जाणवते, गोलबागेपाशी जाणवते आणि पुढे शिवाजी सर्कललाही जाणवते. तसंच जर खालच्या मंडईच्या म्हणजे मेन बाजारपेठेत तो जर माणूस खाली स्टँडकडे जायचा म्हणला तरी मोती चौकापासून त्याला जे गर्दीमध्ये फेस करावं लागतं. वाहतूक सुरळीत होण्यासाठी एक तर वन वे ट्रॅफिक केला पाहिजे. बाजारपेठ जरी असली तर ट्रॅफिक म्हणजे काय, टू व्हीलर आणि फोर व्हीलर त्यांनी बाजूला गाड्या उभ्या करा, त्यांनी जर वन वे प्रमाणे जर गाड्या बाजूला केल्या आणि बाजारपेठेमध्ये आले तर खऱ्या अर्थानं रस्ता मोकळा होईल ना.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आपल्याला कास जलवाहिनी एकदम समृद्ध आहे.
पाणी पुरवठा
पाण्याचा पण प्रश्न खऱ्या अर्थानं आता तसा राहिलेलाच नाही आहे. पण सातारा शहरामध्ये विविध भागांमध्ये पाणी हे वेळेमध्ये येत नाही आहे, म्हणजे अनियमितता आहे. काही ठिकाणी सकाळी येतं, काही ठिकाणी दुपारी येतं, काही ठिकाणी संध्याकाळी येतं. म्हणजे पाणी वितरण करण्याचे व्यवस्थापन कसं असलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पहा, आता काससारख्या तलावामध्ये पाणी भरपूर आहे आणि काही वर्षापूर्वी त्याचा गाळ उपसून त्याची उंचीही वाढवली आणि खोलीही वाढवलेली होती. पाणी मुबलक आहे. पाण्याचं नियोजन एकेकाळी झालेलं आहे, ते वारंवार 2-3 वर्षाने त्याचं नियोजन केलं पाहिजे, कारण लोकसंख्या वाढती ना.
हम्म. हम्म.
एका पाईपला किती छिद्र पडलेले आहेत कनेक्शन घेण्यासाठी याचाही विचार करावा.
हम्म.
वाल फिरवणारा जो कर्मचारी आहे त्याच्यामध्येही थोडा बदल करावा.
हम्म.
याचा अर्थ त्याला नोकरीवर हे करावं असं नाही, पण अनेक त्याच्या हाताखाली मंडळी दिली पाहिजेत. तो जर सकाळी आला तर दुपारी दुसरा यायला पाहिजे. त्याचा एकट्याच माणसाला जर ताण पडला तर तो दुर्लक्षित होतो. त्यामुळे तशा प्रकारे त्याचं वॉल चेकिंग व्हावं. जे जे पाणीपट्टी वेळेवर रेग्युलर भरतायत त्यांच्यासाठी पाणीपट्टीला सवलत द्यावी, जे भरत नाही त्यांना दंडात्मक बोलावं.
हम्म.
हे जसं पाणी समान आलं पाहिजे, सारखं मिळालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कमीत कमी पैशामध्ये मिळालं. पाणी तुम्हाला फुकट मिळतंय, मग कमी पैशामध्ये पाणी जास्त द्यायला अडचण काय? इतर शहराच्या मानानं विचार केला तर लांबून आणावं लागतं, आपल्याला काहीच करावं लागत नाही.
हम्म. बरोबर.
डोंगरावरनं सरळ पाणी, उतारावरनं सिटी असल्यामुळं सगळ्याला पाणी वेगानं येतं. फक्त वॉल आपल्याला बसवायच्या ठिकठिकाणी आणि वॉलाचं नियोजन करायचंय आणि प्रत्येकाला मुबलक पाणी मिळेल असे नगरपालिकेने व्यवस्था करायची.
हम्म.
ती
त्या रणधुमाळीमध्ये आपण नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमच्यासमोर नेमकं आव्हान कोणकोणतं आहे आता?
तसं पाहिलं तर राजकीय आव्हान राजकीय पक्षाचंच आहे. आता एकीकडे सत्ता आहे आणि एकीकडे ज्ञान आहे. तुम्ही महत्त्व सत्तेला देणार का ज्ञानाला देणार? ज्या सत्तेमध्ये ज्ञान येईल ते प्रशासन ज्ञानी असेल, सगळ्या सोयीनं असेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सुरळीतपणे पार पडण्यासाठी तुम्हाला त्या खुर्चीपर्यंत यायला कोणताही स्पीड ब्रेकर नसणार आहे, कारण त्या ठिकाणी एक शिक्षक बसलेला आहे. शिक्षक जर समाज घडवतो तर शिक्षक शहर का नाही घडवणार? माझा असा आत्मविश्वास आहे की ज्याप्रमाणे मी 33 वर्ष काम केलं आणि अनेक पिढ्या घडवल्या, त्याप्रमाणे हा छोटासा का होईना या खुर्चीचा मान मला मिळतोय. तो मान माझा नसून ह्या सगळ्या सातारकरांचा आहे, मतदारांचा आहे. ना कुठं इथं राजकीय वारसा, ना कुठं इथं राजकारण, ना कुठं पैसा, प्रतिष्ठा, काही नाही. मी सेवानिवृत्तीनंतर या सातारची सेवा करण्यासाठी उतरलेलो आहे. त्यामुळे माझी ध्येय धोरणं ठरलेली आहेत. आज इथून पुढचं जे आयुष्य असेल ते सातारच्या मातीसाठी आणि गादीसाठी असेल, हे मी अभिमानानं सांगतो.
तर हे होते निवृत्त शिक्षक सुधीर विसापुरे सर. खरं तर शिक्षक कसा असतो, समाज घडवणारा असतो आणि तोच शिक्षक आज समाज घडवण्याच्या अनुषंगानं जे राजकारणाचा जो भाग आहे या राजकारणात सुद्धा सक्रिय होऊ इच्छितो. याच अनुषंगानं गुरुच्या गप्पांमध्ये आज सुधीर विसापुरे सर यांनी आपल्याला वेळ दिला, तर आपण त्यांचे मनापासून आभार मानूयात. आभारी आहे सर.